चला तर आज मी बनवणार आहे भेंडीची खास अशी रेसिपी आणि मुलांना आवडणारी. आणि भेंडी ही मुलं जास्त प्रमाणात खात नाही, तर मी भेंडीपासून छान अशी रेसिपी बनवणार आहे. आणि भेंडीची कुरकुरीत असे क्रिस्पी असे भेंडी फ्राय करणार आहे. चला तर आपण स्टार्ट करूया व्हिडिओला. चला तर आपण पहिल्यांदा स्टार्टिंगला भेंडी धुवून घेऊ. आपण भेंडी धुवून घेऊ स्वच्छ पाण्यानं. स्वच्छ भेंडी धुवून घेतलेली आहे आपण, ती पुसून घेऊया का छान स्वच्छ अशा कापडामध्ये, कारण हे पहा अशी पूर्ण सुकू द्यायची. आता भेंडी आपण कापून घेणार आहोत. घ्यायचं, नंतर याचे आपण 4 काप करायचे. मोठी भेंडी असेल तर त्याचे अजून 2 काप करून घ्यायचे. असे सर्व भेंडीचे काप करून घ्यायचे. चमचा हळद, तिखट 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, जिरे पूड अर्धा चमचा, तयार केलेला गरम मसाला थोडासा. त्यानंतर आपण त्यात अद्रक लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि हे पूर्ण मिश्रण मिक्स करायचं.
बॅटर असं बनवायचं आहे. चला आपण गॅस ऑन करू. कढई ठेवू गॅसवर. कढई थोडं गरम होऊ देऊ आणि त्यात आपण तेल टाकू फ्राय करण्यासाठी. कढईत तेल टाकलेलं आहे, ते गरम होते. गरम झाले की आपण त्यात सर्व भेंडी टाकून मिक्स करू. तेल गरम झालेलं आहे, आपण भेंडी हे काही झाले आपले फ्रेंच भेंडीचे क्रिस्पी असे पकोडे, फ्रेंच फ्राय सारखे खूप मस्त झाले. आणखीन एक दुसरा पण आपण घाणा काढलेला आहे. चला तर रेडी आहे आपले भेंडी क्रिस्पी. चला तर रेडी आहे भेंडीचे crispy पकोडे. चला तर टेस्ट करूया आपण. वाव, एकदम बेस्ट, एकच नंबर.